नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी शिक्षण विस्तार अधिकारी भाऊसाहेब सरक आपल्या हक्काचे व्यासपीठ यूट्यूब चॅनल टॅलेंट सर्चवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाच्या खेळाडूंसाठी आरक्षित असलेल्या पाच टक्के जागांवर या शाळेतील एकूण पंचवीस माजी विद्यार्थ्यांनी स्थान मिळवले. त्यामध्ये प्रियंका भोसले, सारिका जगताप, नलिनी जाधव, चैताली पवार आणि मुक्ता भिंगारे या पाच क्लास वन अधिकाऱ्यांचा समावेश आहे. खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माजी खेळाडूंची संख्या तर अगणितच आहे.
आपल्या समवेत अ, साखरवाडी हायस्कूलची दिशा शिवदत्त गोसावी आहे. अ, खेळामध्ये याच वर्षी ती राज्यस्तरावर खेळली आहे आणि दहावीमध्ये पण तिला नव्याण्णव टक्के गुण मिळाले आहेत. तर असा अ, शिक्षण आणि अ, क्रीडा म्हणजे गुणवत्ता आणि क्रीडा या दोघांचा अतिशय चांगला समन्वय तू साधला आहेस, काय सांगशील?
अ, नमस्कार, माझे नाव दिशा गोसावी. मी एक राज्यस्तरीय खेळाडू आहे आणि मला आत्ता दहावीला नव्याण्णव टक्के मार्क मिळाले आहे. अ, जास्तीत जास्त पालकांचा असा संभ्रम असतो की खेळ आणि अभ्यास यांचा समन्वय साधता येत नाही, पण हे चुकीचं आहे. कारण का खेळामुळे आपल्याला अनेक फायदे होतात. शारीरिकदृष्ट्या तर ते फायदे होताच, पण मा पण मानसिकदृष्ट्याही खूप होतात. कारण का खेळामुळे आपल्याला एकाग्रता येते आणि ती एकाग्रता या मोठमोठ्या परीक्षांसाठी उपयुक्त ठरते. आणि हेच आमच्या साखरवाडी विद्यालयाच्या मुलीने दाखवून दिले आहे. कारण असे म्हणतात की सपने उन्हीं के पूरे होते हैं जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान ज़रूरी होती है. त्यामुळेच माझी सर्व पालकांना अशी विनंती आहे की त्यांनी खेळ आणि अभ्यास यांना समान महत्त्व द्यावे.
दीपावली पाडवा दोन हजार वीसच्या निमित्ताने शाळेच्या प्रांगणात साजरा केलेला हा दीपोत्सव एकदा बघा. हा दीपोत्सव बघितल्यानंतर आपल्याला खो खो या खेळावरची साखरवाडीकरांची भावना आणि समर्पण नक्की समजेल.
अ, साखरवाडी हायस्कूल साखरवाडीच्या मुख्याध्यापिका अ, उर्मिला जगदाळे मॅडम आपल्या समवेत आहेत. अ, त्यांना आपल्याला काही प्रश्न विचारायचे आहेत. अ, मॅडम, अ, या शाळेत आल्यानंतर आम्हाला अ, असं दिसतंय की इथं अ, क्रीडा आणि गुणवत्ता या दोघांचा अतिशय सुरेख असा अ, संगम साधला गेला आहे. तर अ, कसं साध्य झालं हे सगळं?
ह्या सांगायचं म्हणजे ह्या मातीचा विशेष गुण आहे की अगदी सुरुवातीपासून म्हणजे एकोणीसशे चव्वेचाळीसपासून इथे सरस्वती आणि लक्ष्मी दोन्ही हातात हात घालून नांदतात एकत्रित. शाळेची स्थापना बेसिक म्हणजे साखरवाडी साखर कारखाना आहे, त्याच्या अनुषंगाने इकडे तिथे लक्ष्मीची पूजा मानली जात होती आणि इकडे सरस्वतीची पूजा मानली जात होती. लक्ष्मी आणि सरस्वतींचा एकत्रित वास या परिसराला आहे. आणि आत्ता शाळेचा हा जो इतिहास आहे, प्रदीर्घ इतिहास एकोणीसशे चव्वेचाळीसपासूनचा, अतिशय सुंदर पद्धतीने टप्प्याटप्प्याने शाळेने प्रगती केलेली आहे. आणि आज छोटंसं लावलेलं रोपटं जे आहे आपटे साहेबांनी, तर त्या रोपट्याचा वटवृक्ष होतो आहे आणि हे पाहायला आमची पिढी आत्ता आहे. या शाळेने आपल्या समाजाला अनेक चांगले उत्कृष्ट असे अधिकारी दिलेले आहेत. प्रशासकीय सेवेमध्ये आपले बरेच विद्यार्थी आहेत. आरोग्य क्षेत्रामध्ये आपले खूप विद्यार्थी चमकलेले आहेत. एकोणीसशे शहाण्णवपासून या शाळेला आणखीन एक उज्ज्वल अशी परंपरा निर्माण झाली. आमच्या शाळेचे आदरणीय क्रीडा शिक्षक श्री बोडरे सर यांचं शाळेत आगमन झाल्यानंतर शाळा राष्ट्रीय पातळीवरती खूप उज्ज्वल असं यश मिळवती झालेली आहे. आणि ह्या यशामध्ये सरांचे अथक प्रयत्न, विद्यार्थिनींचे कष्ट खूप आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रीय, राज्य पातळी ह्या पातळ्यांवरती विद्यार्थी आपले मुली विशेषतः चमकलेले आहेत. वेगवेगळे पुरस्कार मुलींनी प्राप्त केले. शाळा जशी ज्ञानदानाचं कार्य करते तसंच शहाण्णवपासून विशेष पद्धतीनं क्रीडा क्षेत्र गाजतंय आमचं. खो खोची पंढरी असं म्हटलं जातं या आमच्या क्षेत्राला. आदरणीय विशेष म्हणजे केवळ खेळ नाही, तर शरीरम आद्यम खलु धर्मसाधनम असं आपण मानतो. आणि शरीर आपलं हे धर्मसाधन आहे प्रमुख असं. धर्म अर्थात आपली जी जीवनपद्धती आहे, आदर्श, तर ती आपण पुढे टिकवण्यासाठी आपलं शरीर महत्त्वाचं आहे. ज्ञान आणि शरीरामध्ये असलेलं बळ या दोन्ही गोष्टी यांचा विकास करण्याचं कार्य शाळेमध्ये सुरू आहे. आहे एकूणच त्या शाळेबद्दल मी सांगेन तर आमच्याकडे तांत्रिक विभाग हा एक वैशिष्ट्यपूर्ण आमचं क्षेत्र आहे. सर्व क्षेत्रामध्ये म्हणजे जे जे शासनाचे उपक्रम आहेत त्या सगळ्यांमध्ये आम्ही अग्रेसर असतो. सर्व पद्धतीनं सर्वांगपूर्ण असे विद्यार्थी घडवण्याचं काम आम्ही करतो. भावी काळामध्ये आमचं हेच उद्दिष्ट असेल, आमचा विद्यार्थी माणूस म्हणून आधी तो चांगला झाला पाहिजे, मग तो उत्तम खेळाडू असेल, त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये तो उत्तम कामगिरी करेल, अशा पद्धतीचे संस्कार आम्ही विद्यार्थ्यांना देऊ इच्छितो. ही आमची भावी स्वप्न आहे.
खूप दैदिप्यमान असा इतिहास आहे तुमच्या शाळेचा. असेच हजारो राष्ट्रीय राज्यस्तरावरचे खेळाडू आपल्या शाळेतून घडो आणि या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये चांगल्या शासकीय सेवेमध्ये सुद्धा स्थान मिळो, या आपल्या शाळेला सदिच्छा आणि थांबतो मॅडम. धन्यवाद.
धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाचा मानाचा समजला जाणारा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार एकूण तीन विद्यार्थिनींना मिळाला आहे. यातील प्रियंका रामचंद्र येळे ही हा पुरस्कार पटकावणारी सर्वात कमी वयाची खेळाडू ठरली. अखिल भारतीय स्तरावरील राष्ट्रीय खो खो वीरबाला पुरस्कार एक विद्यार्थिनी, राष्ट्रीय खो खो कुमार कुमारी जानकी पुरस्कार एकूण चार विद्यार्थिनी, राष्ट्रीय खो खो राणी लक्ष्मीबाई पुरस्कार एकूण तीन विद्यार्थिनी आणि सातारा जिल्हा उत्कृष्ट खेळाडू पुरस्कार एकूण वीस विद्यार्थ्यांना मिळाला आहे.
याच शाळेची विद्यार्थिनी प्रांजल प्रमोद माडकर आपल्यासोबत आहे. खेलो इंडिया आसाम गुवाहाटी येथे झालेल्या स्पर्धेमध्ये खो खोमध्ये तिला सुवर्णपदक मिळालेलं आहे. प्रांजल, राष्ट्रीय स्तरावरचा अनुभव कसा आहे तुझा?
नमस्कार, माझे नाव प्रांजल मारकर. मी आसाम येथे झालेल्या गुवाहाट गुवाहाटी येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धा खेळलेले आहे. या ठिकाणी मॅटवर खेळण्याचा मला अनुभव नसतानाही मी तिथे उत्कृष्ट आणि माझ्या अनुभवाच्या जोरावर खूप छान खेळ केला. तिकडे जाताना आमचे प्रशिक्षक श्री संजय बोडरे यांनी माझी खूप छान तयारी करून घेतली होती आणि मी याचे श्रेय सगळे त्यांनाच देते.
मॅटवरचा अनुभव नसताना सुद्धा तू अतिशय उत्कृष्ट खेळली आणि चॅम्पियन ठरली. प्रांजल, तुला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. खूप मोठी हो आणि खेळामध्ये असंच साखरवाडीचं, आपल्या आईवडिलांचं आणि या शाळेचं नाव मोठं कर, या तुला आमच्याकडून शुभेच्छा.
Thank you sir.
हा सगळा नेत्रदीपक व काळाच्या दगडावर नेहमीच उठून दिसेल असा देदीप्यमान इतिहास घडवलाय. इयत्ता दहावी भूगोल व इयत्ता आठवीच्या इतिहासाचे अध्यापन करून सहाय्यक पर्यवेक्षक व वर्गशिक्षक पदाची जबाबदारी सांभाळून सकाळी साडेसहा ते रात्री आठ वाजेपर्यंत चपळ खेळाडू घडवणाऱ्या खो खोचा जादूगार श्री संजय जिजाबा बोडरे आणि सहकाऱ्यांनी.
आपल्या समवेत आता या sakharwadi विद्यालयाचे क्रीडा शिक्षक संजय बोडरे सर आहेत. हा जो सगळा परिसर दिसतोय किंवा हे सगळे विद्यार्थी दिसत आहेत किंवा आपण जे पाहतोय की सहा सात हजार विद्यार्थी त्यांनी जे घडवलेले आहेत, या सर्व विद्यार्थ्यांच्या यशामागचं किंवा या सगळ्या गोष्टींच्या मागचं हे प्रमुख रहस्य आहेत की बोडरे सरांनी जे योगदान दिलेलं आहे शाळेसाठी आणि या खेळासाठी. दिवसाची किमान दहा ते बारा तास ते या ग्राउंडवर अवेलेबल असतात. सकाळी खेळाचं प्रॅक्टिस असो, शाळा असो किंवा संध्याकाळचं खेळाचं खेळाचं प्रॅक्टिस असो, या माध्यमातून त्यांनी खूप मोठं काम उभं केलं आहे. आणि सरांना दादोजी कोंडदेव राज्य शासनाचा पुरस्कारसुद्धा प्राप्त झाला आहे दोन हजार पाच साली. बोडरे सर आपल्या समवेत आहेत. बोडरे सर, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सुरुवात कशी झाली? तुम्ही एकोणीसशे शहाण्णवला या शाळेमध्ये रुजू झालात आणि आज अखेरचा जो प्रवास आहे एकोणीसशे शहाण्णव ते आज अखेर, या प्रवासाबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
मी एकोणीसशे शहाण्णवला जुलै या दरम्यान तुम्ही sakharwadi विद्यालय sakharwadi शिक्षण संस्थेचे या ठिकाणी रुजू झालो. मी क्रीडा शिक्षक म्हणून या ठिकाणी मला पहिल्यांदा मंजुरी sakharwadi शिक्षण संस्थेने दिली. त्याच्या अगोदर मी दोन्ही विद्यापीठं खेळत असल्यामुळं आणि महाराष्ट्राचं प्रशिक्षक एकोणीसशे त्र्याण्णवला मी कर्नाटक मंडळ या ठिकाणी शिवाजी हायस्कूल बोर्ड याच्या माध्यमातून गेलो होतो आणि मी स्वतः विद्यापीठ खेळाडू असल्यामुळं माझ्या गावाचं या माध्यमातून किंवा खो खोच्या माध्यमातून एक मोठं राष्ट्रीय स्तरावर किंवा राज्यस्तरावर किंवा जिल्हा स्तरावर एक वेगळं व्हावं अशी अपेक्षा होती आणि त्या पद्धतीने एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव नंतर माझे शाळेचे जे मुख्याध्यापक प्रणय बोंद्रे यांनी थोडं मुलींना प्रोत्साहन वेगळ्या पद्धतीने दिलं, मलाही सहकार्य चांगल्या पद्धतीने संस्थेचं लाभलं. त्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी अडचणी येत होत्या की पहिली गोष्ट ग्रामीण भागामध्ये मुलींना पाठवणं एक कठीण जात होतं. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं शॉर्टवर खेळणं किंवा टी शर्टवर खेळणं हे म्हणजे मुलींना अलाउड त्या काळी ती परिस्थिती या ठिकाणी या प गावाची परिस्थिती तशी नव्हती. किंवा शहर हा पुणे आणि मुंबई या ठिकाणी, नागपूर या ठिकाणी किंवा कोल्हापूर या ठिकाणी शहरामध्ये असल्या गोष्टी खो खोच्या चांगल्या पद्धतीने चालत होत्या, परंतु ग्रामीण भागात त्याचा प्रचार आणि प्रसार हा होत नव्हता. परंतु या ठिकाणी आल्यानंतर मी व्हिडिओच्या माध्यमातून किंवा केबलच्या माध्यमातून बऱ्याचशा पुणे मुंबईच्या जे असणारे सामने दाखवले गेल्यानंतर त्या ठिकाणी असणारे शॉर्टवर खेळणाऱ्या मुली पाहिल्यानंतर बऱ्याचशा पालकांनी त्या ठिकाणी प्रोत्साहन दिलं आणि काही ठिकाणी शिक्षकांच्याही मुली असल्यामुळं प्रोत्साहन लाभलं किंवा माझ्याबरोबर असणारे नवीनच एक बॅच जे आमचे आमचे मुख्याध्यापक जगदाळे मॅडम असतील किंवा बागडे सर असतील, त्या बॅचमध्ये असणारे भोसले सर किंवा जाधव सर अशा लोकांनी त्या ठिकाणी सहकार्य केल्यामुळे या ठिकाणी इथपर्यंत मी पोहोचलो.
खूप मोठं काम आपण या माध्यमातून उभं केलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की अ, या गोष्टी उभ्या करायच्या म्हटलं की अ, वेळ सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि वेळेबरोबर अ, पैसाही तितकाच महत्त्वाचा आहे. ह्या दोघांचा समन्वय कसा साधला तुम्ही, वेळ आणि पैसा या दोघांचा?
तसं बघितलं तर ग्रामीण भागामध्ये आर्थिक चणचण सर्वच पालकांना किंवा इतर असणाऱ्या संस्थेला म्हणा किंवा शाळेला म्हणा आर्थिक चणचण सगळीकडेच असते ग्रामीण भागात. परंतु पालकांनी त्या काळी सहकार्य चांगल्या पद्धतीने केलं, माझ्या पद्धतीने मी सहकार्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु संस्थेचं साखरवाडी शिक्षण संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी या खेळाच्या माध्यमातून राजकारण न येता आर्थिक जास्त त्यांनी सहकार्य न करता जी मी चाल पुढं करत ठेवली, म्हणजे सातारा जिल्हा खो खो असोसिएशनचे संघटनेचे जे आमचे अध्यक्ष संजूराजे निंबाळकर आहेत, त्या ठिकाणी असणारे कैवारी पी जी शिंदे सर होते, या लोकांनी सहकार्य लाभलं आणि सातारा जिल्ह्याच्या नऊ दहा अकरा मुली खेळाडू आपल्या खेळत आहेत राज्यावर. त्यामुळं त्या ठिकाणी जे पैसा लागणार आहे हा ठिकाणी आमच्या पालकांनी जास्त आणि मी उपलब्ध करून देऊन यापूर्वी राज्य असेल, राष्ट्रीय स्तर असेल, त्या ठिकाणी येणाऱ्या महापौर चषकमधने असणारे पैशाचा सारा जमा दहा हजार असेल, पंधरा हजार जे बक्षीस मिळालं त्याच्यातूनच आम्ही उर्वरित शालेय गट असतील, संघटनेच्या राज्य अजिंक्यपद स्पर्धा असतील, निमंत्रित खो खो स्पर्धा असतील, या ठिकाणी पैसा एकत्रित करून एका ठिकाणी खात्यावर जमा करून जे गरीब खेळाडू त्यांना मदत करून आम्ही पुढं राज्य स्पर्धा जिंकत गेलो. त्या ठिकाणी जवळजवळ सत्तर संघटनेच्या आणि शालेय गटाच्या माध्यमातून आम्ही राज्य स्पर्धा विजेते आणि उपविजेतेपदे पटकावलेले.
मी असं पाहिले की आपले अ, जवळपास पंचवीस विद्यार्थी, माजी विद्यार्थी अ, शासकीय सेवेमध्ये आहेत. अ, काही क्लास वन आहेत, क्लास टू आहेत, क्लास थ्री आहेत. तर अ, आता हे जे अ, उदयोन्मुख खेळाडू आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय स्वप्न पाहिले?
दोन हजार दहाला माननीय आत्ताचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाच टक्के आरक्षण हे घोषित केलं की शासकीय निमशासकीय.
नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती किंवा खाजगी असणारे कारखाने या ठिकाणी आरक्षण ठेवलं गेलं आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगात एम पी एस सी through त्या ठिकाणीसुद्धा खेळाडूंना पाच टक्के आरक्षण ठेवलं गेलं. त्याच्यामुळं आमच्या काही खेळाडू त्यामध्ये सारिका जगताप असेल, प्रियांका भोसले आहे, माधवी भोसले आहे, मोनिका भोसले त्या ठिकाणचे असणारे बऱ्याचशा म्हणजे नलिनी जाधव आहे, चैताली पवार आहे, त्यानंतर मुक्ता भिंगारे असे मोठे मोठे अधिकारी वर्ग म्हणले त्याला केवळ पाच टक्के आरक्षण महाराष्ट्र शासनाने चांगल्या पद्धतीने दिल्यामुळं आणि खेळाडूंना जर एखादा ओपनचा एम पी एस सीमधले एकशे ऐंशीचा जर स्कोर लागला तर खेळाडूंना एकशे चाळीस किंवा एकशे तीस पस्तीसमध्ये यायचं आणि त्यामध्ये ॲग्रीचे जास्त खेळाडू असल्यामुळे त्या ठिकाणी एक class one, class two, class थ्रीमध्ये जास्त साखरवाडीचे खेळाडू आत्ता पदावर कार्यरत.
खूप मोठं काम आपण या माध्यमातून खेळाच्या आणि विशेषतः खो खोच्या माध्यमातून उभं केले. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना तुम्ही जिल्हास्तर, राज्यस्तर आणि राष्ट्रीय स्तरापर्यंत तुम्ही नेऊन पोचवले. खूप मोठं योगदान आहे तुमच्या या दैदिप्यमान अशा कामगिरीमुळं साखरवाडीला खो खोची पंढरी असं, राज्याची खो खोची पंढरी असं संबोधलं जातं. तर असंच आपलं आपल्या हातून अशाच असेच विद्यार्थी घडो राष्ट्रीय दर्जाचे, राज्य दर्जाचे, आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातून समाजाची, देशाची, राज्याची सेवा घडो या सदिच्छा आपल्या सर्वांना देतो. या विद्यार्थिनींना भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. या विद्यार्थिनीच्या माध्यमातून आम्हाला अजून वर्षा, दोन वर्षा, चार वर्षामध्ये राष्ट्रीय खेळाडू दिसतील आणि आपलं मार्गदर्शन मोलाचं त्यांच्या समेत रा राहील आणि असाच इतिहास साखरवाडीचा जो आहे तो पुढेही चालू राहील. भविष्यामध्येही आम्हाला अशाच प्रकारचं विद्यार्थी इथे तयार झालेले दिसतील. या सदिच्छा तुम्हाला सगळ्यांना आणि धन्यवाद मला इथे वेळ दिला आपण. आपले खूप खूप आभार आहे. विद्यार्थिनी पूजा फडतरे आपल्या समेत आहे. यावर्षी राष्ट्रीय स्तरावर झालेल्या स्पर्धेमध्ये तिला रौप्य पदक मिळाले आहे. काय सांगशील पूजा?
नमस्कार, मी sakharwadi क्रीडा मंडळाची खेळाडू पूजा फडतरे. आम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस प्रॅक्टिस करतो. संजय जिजाबा बोडरे, दादोजी कोंडदेव पुरस्कार प्राप्त सर आम्हाला शिकवतात. ते खूप छान प्रकारे शिकवतात. त्यांनी या ग्राउंडवर खूप मुलींना घडविले. त्यांना खूप प्रकारचे पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये राणी लक्ष्मीबाई, जानकी, इला, शिवछत्रपती, त्यांचीच त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्ही असेच यशाचे शिखर गाठत राहू. धन्यवाद.
आशा आहे की क्रीडा शिक्षक श्री संजय जिजाबा बोडरे यांच्या या महान कार्याचा आदर्श घेऊन हजारो शिक्षक लाखो विद्यार्थ्यांच्या जीवनात संकल्पपूर्वक आमूलाग्र बदल घडवतील. धन्यवाद.